हे इलेक्शन आपल्यासाठी लढायची नाही आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्याच्या स्वाभिमानासाठी लढायचे आहे. आणि म्हणून मी आज माझ्यासाठी उभा नाही तर या भागातील मतदारांच्या स्वाभिमानासाठी उभा आहे.
माढा लोकसभेचे शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील भैय्या मोहिते पाटील टेंभुर्णी येथे विलासकाका देशमुख यांच्या निवासस्थानी आले असता त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी आम्ही त्यांच्याशी केलेली खास बातचीत पहा सविस्तर.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाथा सावंत. लोकसभेचे उमेदवार धैर्यशील भैय्या मोहिते पाटील आपल्यासोबत आहेत आणि त्यांना या तिकीट मिळवण्यासाठी बराचसा संघर्ष केला आहे महाराष्ट्राने सगळे, कारण मोहिते पाटलांचं राजकारण आपण सगळ्या जिल्ह्याने नव्हे तर महाराष्ट्राने पाहिलं आहे. आणि उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील असताना सुद्धा भैय्यासाहेबांना हा तिकीट घेण्यासाठी एवढा संघर्ष का करायला लागला आपण त्या संदर्भात? भैय्यासाहेब, आपण एवढ्या सत्तेत असताना सुद्धा या तालुक्याला खासदार आणि आमदार दिले, परंतु तिकीट घेण्यासाठी तुम्हाला एवढा संघर्ष का करावा लागला?
एकतर मी भाजपकडून तिकीट मागितलं होतं. पक्षाचं संघटनात्मक काम केलेलं त्या जोरावरती मी मागितलं होतं, परंतु पक्षाने दिलं नाही. परत आठवडाभर शांत बसलो. शांत बसल्यानंतर बऱ्याच लोकांनी आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांकडे, बाळादादांकडे मागणी केली की भैयाला पाठवून द्या, आम्हाला काहीतरी बोलायचं आहे. आणि हे फिरत असताना मतदारसंघात एक जाणीव झाली की शेतकरी मोठ्या प्रमाणावरती केंद्र सरकारवर नाराज आहे, पिचलाय, आर्थिक संकटात आलेलं आहे आणि एक जनभावना माढा लोकसभा मतदारसंघात तयार झाली की सरकारच्या विरोधात वातावरण निर्मिती झाली होती आणि कोणतर एक चांगला कारभारी मिळावा अशी जनतेची अपेक्षा होती. आणि सगळ्यात मोठं नाराजी विद्यमान खासदारावर होती की कधी दिसलेच नाहीत, त्यांचा खासदार निधी दिसला नाही, ते स्वतः दिसले नाहीत, कोणाच्या सुखादुःखात सहभागी नसलेला हा व्यक्ती, त्याच्या विरोधाचा हा रोष होता. आणि लोकांनी एवढा आग्रह केला की सगळ्यात शेवटी आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळं कुटुंबियांनी ठरवलं की हे इलेक्शन आपल्यासाठी लढायची नाही आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्याच्या स्वाभिमानासाठी लढायचे आहे. आणि म्हणून मी आज माझ्यासाठी उभा नाही तर या भागातील मतदारांच्या स्वाभिमानासाठी उभा आहे.
आणि टेंभुर्णीतील सर्वात मोठा गट मानणारा कुठे गट असेल किंवा विलास काका देशमुख असेल, कशातेनं या ठिकाणी प्रयत्न करत आहेत.
प्रमोद कुटे आणि विलास काका देशमुख आणि त्यांचे सर्व सहकारी आज शरद पवार साहेबांचं नेतृत्व मान्य करून शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी स्वागत करतो आणि एकच शब्द देतो सगळ्यांना की कोणत्याही गोष्टीमध्ये विकास कामं असतील, सामाजिक कामं असतील, कोणतंही अंतर पडणार नाही. आणि जसं प्रमोद या ठिकाणी बोलले की विजय सभा जी होईल माढा तालुक्यातली पहिली, ती नक्कीच टेंभुर्णीला होईल आणि त्यांच्या ह्याच्यात होईल. आणि ज्या काय टेंभुर्णीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या संकल्पना आहेत, नक्कीच आम्ही एक टीम वर्क म्हणून, मी कधी म्हणणार नाही, विद्यमानला जरा जास्त सवय मी केलं मी केलं म्हणायची, तर मी अजिबात म्हणणार नाही मी केलं, सगळ्यांना घेऊन जाणार. मग ते मंत्रालय असो, ZP असो किंवा दिल्लीचं मंत्रालय असो, सगळ्यांना घेऊन जाणार. सगळ्यांना मंजूर करून आणल्यानंतर गावात आल्यावर सुद्धा सांगणार आम्ही टीमनी केलंय, मी एकट्यानं नाही केलं. ही माझी भूमिका.
धन्यवाद. आपल्यासोबत संजय बाबा कोकाटे आहेत. बाबा, तुतारीसाठी या टेंभुर्णीतील सर्व गट तडबाजूला करून धैर्यशील भैया मोहिते पाटीलांना निवडून आणण्यासाठी सर्व कसोटीने तयार प्रयत्न करत आहेत.
महादेव मंदिरामध्ये अभिषेक सुरू होते आणि त्यावेळेस प्रमोदजी 4-5 वेळा माझ्या तिथे येऊन बसले होते आणि त्याच वेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही उघडपणे निंबाळकरांच्या विरोधात स्टेजवरती येऊन काम करणार आहे. आम्हाला असं वाटलं नव्हतं की ते फक्त लोकसभेपुरतंच करतेत काय, पण त्यांनी जो पक्षात येऊन आदरणीय धैर्यशील भैयांच्या नेतृत्वाखाली या भागाच्या अडचणी सोडवण्याचा जो निर्णय घेतला त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि शंभू महादेव चरणी प्रार्थना करतो की त्यांना कधीही धैर्यशील भैयाच्या पाठीमागं आल्याचं दुःख होणार नाही. आणि खरं तर भैयासाहेब, मला राजकारण कळतंय असं कारभाऱ्यापासून, सोसायटीचे ठराव देण्यापासून, एकनिष्ठपणे स्वतःचं कुठलंही काम नसणारं कुटुंब जे शिंदेच्या पाठीमागं होतं आणि नेहमी आम्ही 15-20 वर्ष ते सत्तेत असताना मला कुठल्याही प्रकारची अडचण आम्ही एकामेकाला कधी केली नाही. संजय गांधी निराधारचा अध्यक्ष असताना ग्रामपंचायत निवडणुकीच्या तोंडावर 400 ते 500 प्रकरणं मी त्या ठिकाणी त्यांची मंजूर करून दिली होती. त्याही वेळेस त्यांची ग्रामपंचायत 85-100 मतांनी सरपंच आला होता. त्यामुळे आमचे तर संबंध चांगले होते, परंतु अशी माणसं भैयासाहेब मिळणं राजकारणामध्ये खूप खूप कठीण झाले. प्रत्येकाचा स्वार्थ आहे, प्रत्येकाला किलोमीटर पाहिजे, काहीतरी पाहिजे, काहीतरी पाहिजे, पण कुठे आणि हे विलास काका ही माणसं सोन्यासारखी हिऱ्यासारखी आपल्याला मिळालेत. आपण जपाल. आम्ही एक बारक्या लेवलला इथं आमच्याजवळ जे काय असेल ते तुमच्यापर्यंत येऊ देण्याचा सुद्धा प्रयत्न करणार नाही, पण जे मोठं आम्हाला जे झेपणार नाही ते 100% आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. आणि प्रमोदजींना मी एक विश्वास देतो की जे बबनदादाचे समर्थक व्यक्ती असतील किंवा पक्ष असतील, हे सगळे माझे विरोधी पक्ष आहेत, त्यात शिवलाल कोकाटे असतील तरी सुद्धा विरोधी पक्ष आहेत.